Ambernath शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागातील मुख्य रस्त्यांवर असलेल्या अतिक्रमणांवर आज अंबरनाथ पालिकेनं मोठी कारवाई केली. यामध्ये रस्त्याच्या बाजूला असलेल्या जवळपास 150 पेक्षा जास्त हातगाड्या, टपऱ्या आणि फुटपाथ अडवणाऱ्या बांधकामांवर जेसीबीच्या साहाय्यानं कारवाई करण्यात आली. अंबरनाथच्या पश्चिम भागातील कोहोजगाव चिंचपाडा रस्त्याच्या बाजूला मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात आलं होतं. याच परिसरात अंबरनाथ पालिकेचं अग्निशमन केंद्र आहे. मात्र रस्त्यांवरील अतिक्रमणांमुळे अग्निशमन दलाच्या गाडीला वाहतुकीत मोठे अडथळे येत होते. तसंच कल्याण बदलापूर रस्त्यावर लादेनाका परिसरात अनेक दुकानदारांनी फुटपाथ अडवून ठेवले होते. यावर आज पालिका मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या आदेशानं क्षेत्रीय अधिकारी नरेंद्र संखे आणि त्यांच्या पथकानं धडक कारवाई केली. यावेळी प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान सत्ताधारी शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांनी कारवाई सुरू असताना पालिका अधिकाऱ्यांशी हुज्जत घालून कारवाई रोखण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे शहरातील अनधिकृत बांधकाम, टपऱ्या यांना राजकीय पक्षांचा वरदहस्त असल्याचं आज पुन्हा एकदा सिद्ध झालं. News update, Ambernath.